बुलेटिनमध्ये सुरुवातीला बातमी आहे ती मुंबईतल्या घरांची. मुंबईतील घरांच्या किमतींबद्दल आपण सातत्यानं ऐकत असतो. आज पुन्हा एकदा हा मुद्दा चर्चेत आलाय. यामागचं कारण म्हणजे मुंबईतील लक्झरी रिअल इस्टेट बाजारात आणखी एक विक्रम प्रस्थापित झालाय. वरळी येथील दोन सी फेसिंग डुप्लेक्स अपार्टमेंट हे तब्बल सहाशे एकोणचाळीस कोटींना विकले गेलेत. विशेष म्हणजे हा व्यवहार भारतातला आतापर्यंतचा सर्वात महागडा रेसिडेन्शियल अपार्टमेंट विक्रीचा व्यवहार ठरलाय. एकूण बावीस हजार पाचशे बहात्तर चौरस फूट क्षेत्रफळ असलेलं हे अपार्टमेंट वरळी सी फेसवरील नमन झाना या चाळीस मजली इमारतीत आहे. तर मुंबई स्थित उद्योजिका लीना गांधी यांनी हा सर्वात महागडा फ्लॅट खरेदी केलाय. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांच्याकडून. विशाल, काय अधिक माहिती या खरेदीबद्दल?
हेमाली, प्रत्येकाला मुंबईत स्वतःचं घर असावं असावं अशी एक इच्छा असते आणि मुंबईची खरं तर दोन रूपं आहेत. एक म्हणजे सर्वसामान्य लोक स्वतःचं घर घेतात आणि त्याच्यासाठी आयुष्यभर त्याचे हप्ते घालण्यात घालतात. मात्र जे मोठे उद्योगपती आहेत त्यांची प्रशस्त घरं असतात आणि आता वरळीमध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं प्रशस्त घर हे होणार आहे. आत्ता मी नमन झाना या इमारतीच्या बाजूला, ह्याच इमारतीमध्ये फार्मा याच्यातल्या यांनी हे सगळं घर घेतलेलं आहे. जवळपास सातशे दोन कोटीचा व्यवहार हा या घरांसाठी झालेला आहे. डुप्लेक्स अशी ही घरं आहेत, बत्तीसव्या आणि पस्तीसव्या मजल्यावरती असणार आहेत. लीना गांधी तिवारी ज्या फार्मा सेक्टर्समधल्या मोठ्या उद्योगपती म्हणून ओळखल्या जातात, फक्त उद्योगपती नाही तर देशातील श्रीमंत महिला उद्योगपती म्हणून सुद्धा त्यांची ओळख आहे आणि त्यांच्याकडनं हा या ठिकाणी वरळी सिफेसला हे घर जे आहे हे घेतलं जाणार आहे. नमन झाना या इमारतीमध्ये बत्तीसव्या आणि पस्तीसव्या माळ्यावरती डुप्लेक्स फ्लॅट जे आहेत हे असणार आहेत. सध्या या इमारतीचं काम जे आहे हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. साधारणतः या इमारतीची चाळीस मजल्यापर्यंत ही सगळी इमारत आहे आणि बावीस हजार पाचशे बहात्तर स्क्वेअर फुटाचं हे घर असणार आहे. त्यामुळे प्रति स्क्वेअर फूट दोन लाख रुपये, दोन पॉईंट त्र्याऐंशी लाख रुपये इतका हा सगळा भाव आहे. आणि आपल्याला माहिती आहे मुंबईतील घरांच्या किमत्या ह्या मोठ्या प्रमाणात वाढत असतात. मात्र वरळी सिपेस आणि हा सगळा लॅविश परिसर म्हणून ओळखला जातो आणि याच लॅविश परिसरामध्ये एक उद्योगपती आता काही दिवसांमध्ये राहायला येणार आहेत, त्या म्हणजे लीना गांधी तिवारी यांच्याकडनं सातशे दोन कोटी रुपयांचा हा व्यवहार जो आहे हा करण्यात आलेला आहे. आणि या घराच्यासाठी स्टॅम्प ड्युटी जी आहे ही जवळपास त्यांनी त्रेसष्ट कोटीपर्यंत स्टॅम्प ड्युटी सुद्धा भरलेली आहे. त्यामुळे आता नमन झाना या इमारतीचं काम जे आहे हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. चाळीस मजल्याची संपूर्ण इमारत आहे आणि गांधी या या ठिकाणी बत्तीस आणि पस्तीसव्या मजल्यावरती राहण्यासाठी येणार आहेत. हा सगळा आपण जर परिसर बघितला तर अगदी कोस्टल रोडच्या लागतच ही इमारत जी आहे ही नमन झाना ही इमारत उभी आहे आणि अजून एक उद्योगपती आता या वरळी परिसरात राहण्यासाठी येणार आहे. त्यामुळे देशातील सगळ्यात मोठा व्यवहार म्हणून पाहिलं जातोय, सगळ्यात महागडं घर म्हणून या घराची आता नोंद झालेली आहे. सातशे दोन कोटी रुपयाचं हे सगळं हा व्यवहार आहे आणि देशातील निवासी घर घेण्याचा हा सगळ्यात मोठा व्यवहार जो आहे हा आतापर्यंत झालेला आहे आणि हा एक प्रकारचा विक्रमी आहे आणि फार्मा सेक्टर्समधल्या मोठ्या उद्योगपती या ठिकाणी राहायला येणार आहेत. हेमाली.
हम्म, हम्म, हम्म. नक्कीच धन्यवाद विशाल आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.